कल्याणमध्ये हाय प्रोफाईल भागातील एका बंगल्यामध्ये विषारी कोबरा नाग घुसला. घरात कोबरा आल्याची चाहूल लागताच घरातील पाळीव कुत्रा सावध झाला. त्याने आपल्या मालकाच्या कुटुंबावर आलेले संकट ओळखले आणि ते स्वतःवर ओढवून घेतले. आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. हे खूप भावूक करणारं प्रकरण आहे. कल्याण पश्चिमेकडील गोदरेज हिल या हाय प्रोफाईल परिसरात मॅथ्यूज यांचा बंगला आहे. या बंगल्यात मॅथ्यूज यांच्या कुटुंबासह डोबरमन जातीचा पाळीव कुत्रा गेल्या 2 वर्षापासून राहत आहे. या कुत्र्याचे मॅथ्यूज कुटुंब आपल्या घरातील एक सदस्य असल्यासारखे त्याचे पालनपोषण करायचे. शुक्रवारी रात्री 11:15च्या सुमारास मॅथ्यूज यांच्या बंगल्यात 4 फुटाचा कोबरा नाग शिरला होता. नागाला पाहून कुत्रा आक्रमक झाला. त्याने कोबऱ्याला बंगल्यात येण्यास जोरदार प्रतिबंध केला. दोघांची झुंज झाली, मात्र कुत्रा बांधलेला होता. कुत्र्याच्या आवाजामुळे कुटुंब धावत त्याच्याजवळ आले. कुत्रा आणि नागाची झुंज पाहून त्यांच्या अंगावर काटा उभा राहिला, परंतु कुत्रा बांधलेला असल्यामुळे त्याला मर्यादा आल्या. या लढाईत विषारी असलेल्या कोबराने नागाने कुत्र्याला दंश केला. नागाचं विष शरीरात भिनल्यानंतर कुत्र्याचा जागीच तडफडून मृत्यू झाला. कोबरा नागापासून घरातील इतर सदस्यांचा बचाव करण्याच्या लढाईत मात्र पाळीव कुत्र्याला आपला जीव गमवावा लागला. मॅथ्यूज यांनी सर्पमित्र दत्ता बोंबे यांच्याशी संपर्क साधला होता. सर्पमित्र दत्ता बोंबे यांनी बंगल्यात फणा काढून बसलेल्या कोबऱ्याला शिताफीने पकडून पिशवीत बंद केले. नाग पकडल्याचं पाहून बंगल्यातील मॅथ्यूज कुटुंबियांनी सुटकेचा निश्वास सोडला.